नमस्कार, आपण पाहत आहे हुबळी दादर एक्सप्रेसला किर्लोस्करवाडी येथे थांबा मिळाला. सांगली जिल्ह्यातील खानापूर, कडेगाव, वाळवा, पलूस या तालुक्यातील नागरिकांची या थांब्यामुळे सोय होणार आहे. किर्लोस्करवाडी येथे कालपासून हुबळी दादर व दादर हुबळी या एक्सप्रेस गाडीला थांबा मिळाला आहे. बरेच दिवसांची असणारी अपूर्ण मागणी आता पूर्ण झाली आहे. या एक्सप्रेसला या ठिकाणी थांबा मिळाल्याने या भागातील जनतेची धावपळ कमी होणार आहे. हुबळी दादर या एक्सप्रेसमुळे पुणे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवाशांची सोय होणार आहे. त्याचप्रमाणे कर्नाटकातील कुडची, मायाका, चिंचली, बेळगाव, धारवाड, हुबळी येथेही जाण्याची सोय झाली आहे. याआधी या भागातील नागरिकांना सांगली, मिरज किंवा कराड येथे जाऊन या एक्सप्रेसमधून प्रवास करावा लागत होता. आता या थांब्यामुळे या सर्व भागातील व तालुक्यातील नागरिकांची होत असलेली गैरसोय थांबणार आहे. दादर हुबळी एक्सप्रेसच्या थांब्यामुळे पुणे मुंबईला जाणाऱ्या विद्यार्थी, व्यापारी व व्यावसायिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज, सांगलीनंतर किर्लोस्करवाडी हे स्थानक प्रवाशांसाठी ओळखले जाते. या ठिकाणाहून मोठ्या संख्येने प्रवासी रेल्वे गाड्यातून प्रवास करत असतात. यासाठी या भागातील सर्व नागरिकांनी तसेच रेल्वे प्रवासी संघटनांनी वेळोवेळी निवेदने, आंदोलने दिली होती. अखेर या त्यांच्या मागणीस यश मिळाले आहे. यानंतरही अजूनही काही एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी मागणीही खासदार विशाल पाटील यांच्याकडे करण्यात आली. या प्रसंगी खासदार विशाल पाटील यांनीही मी लवकरात लवकर यासाठी रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन तो प्रश्न मार्गी लावतो असे आश्वासन दिले. त्याच पद्धतीने वंदे भारत एक्सप्रेससाठीही लवकरात लवकर सुरू होण्यासाठी मी पाठपुरावा करेन अशी ग्वाही दिली. किर्लोस्करवाडी हे ऐतिहासिक ठिकाण असून या ठिकाणी सर्व लांब पल्ल्यांच्या एक्सप्रेस गाड्यांना थांबा देण्यात यावा अशी मागणीही याप्रसंगी करण्यात आली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे हेही या सोहळ्यास उपस्थित होते. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.